सुरेश बालाजी शिंदे, मी राहणार ढाकणीतला आहे. आमच्या शेताचे बद्दल पूर्ण नुकसान झालेले आहे आमच्या शेताची. आमच्या शेतात कुठेही पीक नाही, पूर्ण सोयाबीन गेलेलं आहे, ऊस गेलेला आहे. ऊसाला न्यायला कोणी तयार नाही. हे पीक पूर्ण जळून गेले. उभ्यानं सोयाबीन जळालेलं आहे. त्याच्यात ढिगं लागले, ढिगं लागून त्याला मोडं फुटले आहेत. पूर्ण मोडं फुटून तरी जनावरसुद्धा उभे आहेत आता पाण्यामध्ये. कुठंच जायला जागा नाही. शेती पूर्ण खराब झाली. हळदीत पाणी डोसक्या इतकेलं आहे, कमरा इतकं आले. कुठंच जायला, कुठंच फिरायला, कुठंच जनावराला सुद्धा बाहेर चारा सुद्धा खायला जागा नाही. मग आम्हाला सरकारनं आश्वासन दिलं होतं की बाबा तुमच्या खात्यात काही पैसे पडतात. मग आम्ही बँकेत चकरा मारल्या, इकडे चकरा मारल्या, कोण्याही बँकेत आमचे पैसे कुठेही पडले नाहीत. सरकारनं आम्हाला आश्वासन दिले, कर्जमाफी करतो, हे माफी करतो, तरी आम्हाला काहीच भेटलं नाही. कर्जमाफी नाही, काही नाही. दिवाळी आमची साजरी झाली नाही. दिवाळीला आम्हाला सणाला कपडे नाहीत. आम्ही फाटके कपडे घालून का शेतामध्ये असं हिंडत आहोत राब राब, तरी शेतात रोज पाणी चालू आहे. आमच्या पाण्याला पाणी पडाले ते तर वरचं पाणी आहे. मात्र सरकार सुद्धा आम्हाला आश्वासन देऊन सरकारनं आम्हाला काही दिलं नाही. आता आम्हाला सरकारला एवढीच विनंती करायची की बाबा आमच्या शेतात धुऱ्यावर येऊन तुम्ही थांबा, बघा काय परिस्थिती आहे, काय नाही. आम्हाला शेतामध्ये काहीच नाही. सणासुदीला दिवाळीचा सण आमचा बाई लेक आली तर साजरा झाला नाही. आमच्या घरी जेवायला अन्न सुद्धा बराबर भेटलं नाही. बाई लेकीला साडी घ्यायची ते बी म्हणली भाऊची, तू भाऊ नको आता साडी, तुझ्या शेतावर नुकसान पडले, कुठून साडी करतोस, कुठून काही देतोस, तुझं काही नको, फक्त आलं त्या प्रेमानं आमच्या बहिणीला आम्ही परत वाट लावलं. आमच्याला पेट्रोलला सुद्धा पैसे नाहीत. आम्ही एवढं सहन करत आहो या शेतामधलं की सरकारला सुद्धा कळावं की बाबा काहीतरी शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तरी सरकार, मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार याला सुद्धा विनंती केली. यानं भाषणामध्ये सांगले की बाबा शेतकरी कर्जमुक्त, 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 तरी आमचं काही केलं नाही. आणि ते पैसे टाकणारे सुद्धा आमच्या पदरामध्ये पैसे 5 रुपये सुद्धा पडले नाही. तर आम्हाला त्यांनी न्याय द्यावा, सर्वाला विनंती करतो. आमदार साहेब, खासदार साहेब, आमच्या लोह्या तालुक्याचे समजे प्रताप पाटील चिखलीकर कोणी असतील, त्याला सुद्धा विनंती करतो की आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, हेच विनंती करतो. आणि तुम्ही आता इलेक्शन चालू आहे, मतदान मागायला येता तेव्हा तुम्ही आमच्या घरला येसाल ना, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू, अन्यथा आम्ही बॉटल इंडियलची घेऊन तुम्हाला पाजू. मला एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला. आता आम्ही पिणार नाही, आता उलट तुम्हाला आम्ही पाजणार. कारण का आमच्या शेतकऱ्याची नुकसान झाली आहे. प्रत्येक शेतकरी असा तळतळ करत आहे त्याच्यासोबत.